बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आजा, गाव कोणतं? आजी, गाव कोणतं?
काय गाव कुंदड, कुंदड वाडी, वाडी
गाव कोणतं? हा, कुरुंदवाड, नरसोबाच्या वाडीजवळ.
कुंदड, कुंदड वाडी नरसोबाची.
वाडी नरसोबाची. हां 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 परवाच आम्ही आलतो तिकडे.
आलता आलता होय.
होय.
आम्ही गावातल्या घरात आहे.
हा हा
सून आले की सून आलाय, लोक आलाय.
हा कशानं आला सा तुम्ही?
गाडीनं आले, गाडी.
गाडीनं आले होय. कसं वाटलं इथे दर्शन घेतलं?
दर्शन नाही अजून.
अजून नाही काय? हां, इथून जावा, या इथून जावा, डायरेक्ट दर्शन होतंय तुम्हाला. कसं वाटतंय इथं आल्यावर? मामांच्या इथं आल्यावर कसं वाटतंय तुम्हाला? कसं वाटतंय?
आलं शांत वाटतं.
शांत वाटतंय. परवाच तुमच्या इथं नरसिंहवाडीला आलतो मी.
आलं कसं मग आम्ही येत नाही.
आलतो आलतो. नाही, आम्ही दर्शन घेऊन ते.
काय औषध चालू झाले.
काय नव्हतं पूर्वी, काय
मग काय नव्हतं, आम्ही आलो मग आता
हां हां
काय काय नव्हतं.
नवीन आले, आता दोनदा आले जाऊ संगत.
हां हां हां
काय आपट केली.
जाऊ आले की जाऊची पोरगी आल्या, नात आल्या.
आता नाही, दर्शनाला आदमापूरला एकदाच आलाय का आता पहिल्यांदाच आलाय काय?
नवरा बायको चढून आल्या, नातू आलाय, लेक आलाय गाडी घेऊन, भाऊ आलाय माझा.
सर्व आलासा. हां, लेक. हां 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 नाही, आणि परत कधी आलतासा काय माग?
आलं तर मग लहानपणी. हा, लगीन झाल्यावर बाळूमामा लगीन झाल्यावर आलं तर काशी रामेश्वर सगळं करून आले.
लहानपणी लगीन झाल्यावर त्यावेळी आलाय.
होय,
हां हां आणि त्यानंतर आता पहि दुस पहिल्यांदाच.
आता जावं संग आले.
हां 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 बरं बरं.
वाडी जाणार होतं मंदिरवाडीला बाळूमामाला. कसं आहे, बाळूमामा एकच आहे ना?
हो, एकच की बाळूमामा एकच आहेत.
हा, एकच आहे का नाही? मग आपलं होत नाही तर काय करायचं एवढा?
असून दे, असून बा मामा काय म्हणतात, तुमच्या संसारातून सवड काढून एक ना एक दिवस इकडं दर्शनासाठी या.
या मामाला रोज पाहिजे घ्यायला, रोज लेखाचा आता मा का मा भाड्याचं मागाय, भाड्याची मागं घ्यायला बुडते जरा.
बरं बरं. हां,
नदीकाठला रानात राहिलोय आम्ही.
नदीकाठी इकडे कृष्णा नदीच्या तिथे
म्हणजे पाणी येते, पाणी येते जागा राहिले.
पाणी पूर्णपणे येते तिथे. हां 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 हां
हा, पाणी येते. घरं बांधले सगळे बाग चिखलाचे आल्यात आमच्या खाली.
हां हां आता हाय व्यवस्थित आहे ना?
हाय मी गावातल्या घर काय नवरा होता मी.
ओके ओके हाय हाय.
एक सुना आहे, एक लोक लाडका आहे.
आजांचं कसं आहे, व्यवस्थित आहे ना?
अण्णा समाज शिक्षक होतं पहिलं, आता अण्णा जवळच आहे सगळी जणी.
हां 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 ये येत जावा आधीमध्ये बाळूमामाच्या दर्शनासाठी.
हे जा बाळू आणणार बा कुठं जायचं.
बाळूमामाच्या नावानं.